वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी
प्रेम. काय?
हॅलो my YouTube family, कसे आहात सर्वजण? सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आता सकाळचे वाजले 9 वाजून गेले आणि लाईटच नाही आहे. तर लाईट नसल्यामुळे म्हटलं आंघोळ करायचं, पाणी वगैरे पण मग म्हटलं जाऊ दे येतं की मग थोडंसं चालवतं पटापट. आंघोळी आम्ही उरकून घेतल्या, बाकीची कामं आवरून घेतली, फरची वगैरे पटापट, कारण की पाणी संपून जाईल, सर्वच यूज करणार. त्याच्यामुळे मग पाण्याचं पटकन म्हटलं आपलं कामं करून घेऊ. मग कपड्यांचं काय नाही, संध्याकाळी पण मशीन लावता येईल म्हटलं, कपडे राहू दिले मग तसेच. आणि आता मस्त मी देवपूजा केली, इतक्यातच देवपूजा झाली, पाहू शकता. आधीचं जॅकेट घाला. आणि आता मग आम्ही आरती करतो. आणि मग आज जास्त आता व्हिडिओ पण शूट करता येणार नाही, कारण की माझं ऑलरेडी 14 टक्क्यावर मोबाईल आलेला आहे. म्हणून बघते आता आरती वगैरे तेवढं थोडं शूट करतो, त्याच्यानंतर मग लाईट आल्यावर चार्जिंग करेल, मग बाकीचं तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग आरती करूया आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके महामुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, वरसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव चरण डोळ्यान पाही रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूर्ण. दीदी आरती झाली मस्त छान. आणि आता मग मी मस्त मूगची भाजी बनवणार, हिरवे मूग ते म्हणजे फोत्र्याची ती मस्त त्याची भाजी बनवणार, चपात्या बनवणार. आणि कालचा नक्की व्हिडिओ बघा, मी फुनके केलेले आहे, खानदेशी स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. आणि ते फुनके इतके छान झाले होते ना, आणि तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही पण खाऊन बघा. चला मग बोलते तुमच्या सोबत नंतर. आता जरा स्वयंपाक करते आणि व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. लाईटच नव्हती, आता करते. मला किती आनंद झाला माहिती का. चला मग बोलते तुमच्यासोबत. तर मी मूग फोत्र्याची ते डाळ त्याला नाही का, तर ते मूग होते, तर त्याला भिजत टाकले होते मस्तपैकी. आणि आता त्याचं मस्त त्याला धुवून घेतली, वॉश केली आणि मग त्याचं वरचं कवर आहे ना निघून गेलं. आणि आता मस्त मुगाची डाळ पोळ्या करते आणि छान मस्त मुगाची डाळ हलकी फुलकी असते आणि मस्त छान टेस्टी पण लागते. चला मग आता डाळ करून घेऊ आपण, मग बोलते तुमच्याशी. बनवली आणि मस्तपैकी चपाती, लोणचं आणि कालचे फुनके होते थोडे उरलेले, ते पण तव्यावरती अशी गरम करून घेतले. मस्त जेवण करून घेते आणि जेवण झालं की मग मशीनला कपडे लावते, कारण की पाणी गेलेलं होतं. आता टाक्या भरायला लावलेले आहे मोटर. डाळ खूप छान लागते मुगाची.
जेवण झालं, एकदम छान डाळ झालेली होती. आणि आता मस्त आद्विकला दूध पोळी खाऊ घालते. मग काय खायचंय? मॅगी नाही खायची लहान मुलांनी. आणि मॅगी खाल्ली ना पोटात दुखतं. आणि मॅगी कधीतरी खायची असते, खूपच एकदम काही नसलं, भूक लागली तेव्हा मॅगी खाता बाळा. आणि हुशार मुलं ऐकतात ना, मग ते हुशार, कारण की आद्विक गुड बॉय आहे, हे की नाही? मग पोळी खाऊन घ्यायची. आपल्याला कुठे जायचंय रात्री जेवायला? जे जे बाबाची तिथं महाप्रसाद आहे ना, आपण तिथं जाणार आहे ना जेवायला आज. आणि आज मी मुगवडे बनवणार आहे. 4 वाजता चहा जेव्हा आपण करू तेव्हा मुगवडे पण खाणार आहोत. चला मग बोलतो, आद्विकला आता खाऊ घालते, तोपर्यंत बोलू नंतर. अरे राहू दे ना, ते कशाला ओढतोय, परत कुठे ना. गरम आहे. धर. छान किचन आवरून झालं.
झालंय मस्त जेवण, किचन वगैरे आवरून झालं. आता आद्विकला औषधं देते आणि त्याला झोपवते. मग बाकीचं थोडंसं कामं आहेत कपड्यांची, तर ती कपडे जरा व्यवस्थित ठेवते. आणि चला मग आज संडेचा दिवस पण पटापट कामं उरकवली मी, नाहीतर माझे ना 3 वाजूनच जातात. पण आज ह्यावेळेस मस्त पैकी पटापट कामं उरकून घेतली. चला आता त्याला औषध देते मी. आता मी इथं बेडशीट चेंज करते. मी 2-3 दिवसातून बेडशीट चेंज करत असते, कारण की तुम्हाला सांगते की आपण जेव्हा आपले बेडशीट आणि उशीचे कवर वेळच्या वेळी जर बदलवले नाही तर आपल्याला पिंपल्स पण येतात. त्याच्यामुळे म्हणून काय काय वेळेस आपले पिंपल्स, त्याच्यामुळे आपले बेडशीट, उशीचे कवर हे नेहमी चेंज करायचे असतात. आणि मी 2-3 दिवसातून करतेच करते, कारण की मग आदूची मस्ती इकडून तिकडून बाहेर येऊन उड्या मारणं बेडवरती, आणि म्हणून मी करतच असते. लहान मुलं असले की अजून काळजी घ्यावी लागते ह्या गोष्टींची. आणि आता बेडशीट चेंज करते मी. त्याच्यात आता आदूची मस्ती, मी करू लागतो तुला, मी करू लागतो, त्याची खूपच <laughs> मस्ती असते. आणि अशा प्रकारे आता झाले माझ्यावरून वगैरे झाले आणि चहा ठेवला आणि मस्त गरमागरम चहा, चहा टोस्ट वगैरे थोडं खाते आणि मग बाकीची कामं आवरते. आद्विक अजून झोपलेला आहे आणि मी फेस पॅक लावला, मसूर डाळ आहे ना ती लावलेली होती आणि आता वॉश केलं, बाकी म्हणजे नॉर्मल वॉश केलं आहे, त्याच्यामुळे चेहरा असा दिसतोय. चला आता मग थोडंसं चहा आणि खारी खाऊन घेते, मग बाकीचं आवरते. आज सकाळी खाल्लं आणि मग आता काय माहिती भूक लागून गेली, मग म्हटलं चला 2-3 टोस्ट खाऊन घेऊया. आणि कसं मग दिवसभर कामही कर, ते कर, एनर्जी आपली खूपच लागते बापरे. आणि लहान मुलं असली की मग पूर्ण दिवसभर लहान मुलांना सांभाळणं, ह्या गोष्टी करणं खूप अवघड आहे. जॉब परत मी ब्लॉगिंग करायला तर सुरुवात केली, मला आवडतं म्हणून मी सुरू केलं हे पण, ह्या गोष्टी मला आवडायला लागल्या. आणि आपली आवड नेहमी आपण जपावी, ज्या गोष्टी आवडतात त्या नेहमी आपण करायला हव्या. मला असं तरी वाटतं की आपलं मन मारून जगायचं, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आपण करायलाच हव्या. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आवडनिवड जपा, कारण की हे आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं. त्याच्यामुळे जे आपल्याला वाटतं मनापासून आपल्याला आवडतं त्या करा तुम्ही. आणि आता म्हटलं चला पटापट खाऊन घेते खारी आणि मग बाकीचं पूजेची तयारी करूया. आता मी इथे दिवाबत्ती करत आहे. आधी पूजा करून घेतली आपल्या देवाऱ्यातल्या देवांची, धूप अगरबत्ती सर्व लावून घेत आहे. आणि पाहू शकता इतकं प्रसन्न वातावरण वाटतं आणि किती छान वाटतंय ना, गणपती बाप्पा आहेत तर. आता 2-3 दिवस राहिले तर मला असं वेगळंच वाटतंय, कारण की रोज आरती, दोन्ही टाईम आरती आणि खूप भारी वाटते. ह्या गोष्टी मला फार आवडतात. आता आम्ही आरती करून घेऊ. आणि पाहू शकता मी इथं धूप आणि अगरबत्ती पेटून घेत आहे, दिवे लावून दिले आहे आणि समया त्या इतक्या छान दिसतात ना सर्व, आणि लायटिंग वगैरे लावलेली खूप सुंदर वाटतं.
इथं उभं राहायचं, उभं राहून असं व्यवस्थित टाळ्या वाजवायच्या.
आणि जेव्हा मी आरती करायला घेते आदूचं तुम्ही पाहताच मस्त आरती ओवाळायला येतो लगेच.
लक्षात ठेवा, तुम्हाला खाली अजिबात घेऊन जाणार नाही.
ये ग बाळा.
हा काय?
जब सेविंग्स कम हो और सपने बड़े, तो चुनो money view personal loan.
पण आहे ना आता जा इकडून नाही ह्या बाजूला.
Download the Money View app.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
आरती घे.
दुपारी सुनावणी सुरू होईल.
मस्त छान आरती झाली.
या सुनावणी तिकडे जायचं, तिथे विचारायचं की प्रसाद किती वाजता चालू आहे मग तोंडपूस.
मस्त आरती झाली. काय?
आता मी उद्याच्या भाजीची तयारी करून ठेवत आहे आणि उद्या देशू बोलली की मला फ्लावरची भाजी दे टिफिनसाठी. मग इथे आदूची मस्ती चालली, दोघांचं खेळणं चाललं आहे. आणि इथं फ्लावर मी कट करून ठेवते, कारण की मग सकाळी सकाळी फ्लावर कट करायचं ते बघायचं. आता कसं फ्लावर कट करून ठेवलं की मग लगेच गरम पाण्यामध्ये टाकले, मीठ टाकलं की वॉश होते आणि पटकन फोडणी देऊन देते. आणि अशा प्रकारे मग पटापट माझं भाजी आणि चपाती होऊन जाते सकाळच्या टायमाला. आणि मग मी पटापट आता हे तर भाजी रोज रात्रीचं माझं डेली रुटीन सर्व बाकीचं आवरलं की मी हे करत असते. भाज्या आपल्या निवडून ठेवून द्यायच्या, म्हणजे सकाळी पटापट होतं. कारण की आजचा स्वयंपाक तर नाही आहे, तुम्हाला सांगते की आज महाप्रसाद आहे, तर आम्ही आज तिकडे बाहेर जाणार आहोत.
जा तिकडे खेळा खेळा, इकडे खेळा. काय मी माझं हे भाजी झाली का देईल तुला.
आणि मग आता चालली इथं मस्त आमची.
हा, तोपर्यंत खेळा फुगडी.
बस.
पकड पकड ना, पकड. बरोबर. नाही, असं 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 रे. इकडे. अरे अरे. आ. दीदी, बंद कर. तर उद्या फ्लावरची भाजी चिरून ठेवली सकाळी. म्हटलं कसं फ्लावरची डब्याला करता येईल, सुकी भाजी करावी लागते. मग आताच तयारी केली तर कसं म्हणजे लवकर लवकर स्वयंपाक होतो. आता फ्लावर हे कापून ठेवलं आहे मस्तपैकी आणि बाकीच्या गोष्टी पण रेडी केल्या का मग कसं पटकन होतो स्वयंपाक. चला मग, आणि आज आम्हाला इथं आमचा महाप्रसाद आहे गणपतीच्या तिथं, तिथं जेवण आहे, म्हणून आज स्वयंपाकाला सुट्टी. आता थोड्या वेळ जातो आम्ही जेवायला. चला मग, नंतर बोलू तुमच्यासोबत. ओ my युट्यूबचे व्हिडिओ का ते पण टाकता का?
इंस्टावर.
हा ना, क्या?
आ जाओ.
मैं व्हिडिओ डालती हूँ ना. मग आताच आम्ही बाहेरून आलो, आरती केली, जेवणं केली, मस्त दालचा भात होता, जिलेबी होती आणि मस्त छान जेवण झालं है ना आरू? काय दाखवू? व्हिडिओच आहे. मग माझ्या या व्हिडिओ, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.